नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुमित्राताई देवाला साकडं घालत असतात. आता त्याचवेळी तिथे आजी येतात आणि सुमित्राताईंना विचारतात, सुमित्रा अगं काय करत आहेस? तर सुमित्राताई म्हणू लागतात की हे घर वाचवण्यासाठी देवाजवळ साकडं घालत आहे. तर आता सुमित्राताईंना आजी म्हणू लागतात, हे घर आता दोनच व्यक्ती वाचवू शकतात, ऐश्वर्या आणि सारंग, आणि त्यासाठीच त्या दोघांना ही स्पर्धा जिंकावीच लागेल. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे स्पर्धेच्या ठिकाणी आता अवंतिका आणि जानकी बोलत असतात. त्यावेळी आता जानकी म्हणू लागते, ही ऐश्वर्या काहीही करू शकते. तर आता अवंतिका म्हणते की हो, जावं तिथे तिचा फक्त किरकिरच असतो आणि जावं तिथे काही ना काही उद्योग करूनच ठेवत असते आणि आता तर तिने घराबाबतही काहीतरी उद्योग करून ठेवलेच आहेत. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी आता अवंतिकाला विचारते, घराबाबत म्हणजे नक्की काय केले ऐश्वर्याने? आता मात्र अवंतिका शांतच होते, परंतु आता जानकीच्या या प्रश्नाचं उत्तर अवंतिका देईल का? ऐश्वर्याचे प्रताप अवंतिका जानकीला सांगेल का? आपलं राहतं घरही आपल्याजवळ नाही आहे, ते गहाण ठेवलं गेलं आहे, हे सत्य जानकीला कळेल का? आणि ते सत्य कळल्यानंतर आता जानकी पुढे काय करेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.